गाईज, बघू शकता तो रुद्रा खूप पितोय, डाएटवाला तो. तर आता मी चाललो आहे, जस्ट निघाले मी. आता आम्ही चाललोय जेवायला. बघू आता कुठल्या रेस्टॉरंटमध्ये जातो आहे, पण पावसाने मेहरबानी केली, जरा थांबलाय. तर आता let's see कुठल्या रेस्टॉरंटमध्ये जातो, काय खातो तर आम्ही तुम्हाला दाखवू. भेटू थोड्याच वेळात. आपण दोघांनी सेम कलर घातले आणि यांनी सेम. आता आपण आलो आहे रिजॉईसमध्ये. तर रिजॉईसमध्ये जाणार कारण आपल्याकडे वेळ कमी असल्या कारणाने आपण इथे जेवतोय. आता वाजले आहेत ऑलमोस्ट तीन वाजायला आले आहेत. मग जेवून आपण जायचं आहे, थोडंसं दर्शन वगैरे करू आणि काय पुढे काय काय करता येईल ते बघू. भेटूच, तुम्ही आमच्यासोबत राहा. रुद्रा हाय कर.
हाय.
बर्थडे आहे आज, कसं वाटतंय विश करा सगळ्यांनी. कपडे बघा
ठीक आहे,
छान, बॅकग्राऊंड पण छान आहे.
ठीक आहे.
आता आपण ऑर्डर केलेलं आहे इथे न्यू न्यू डिश आहे पनीरची सॅलड. रुद्रा खातो आहे. सो भेटू आता, दुसरं काय ऑर्डर करतोय ते शकता.
रुद्राला आवडलं.
आता मागवलं आहे, हे आहे चायनीज.
एक घास खाऊन बघ फक्त.
रुद्राला खायचं नाही ॲज युजल.
हा खाऊन एक खाऊन बघ, आवडलं तर खा, नाही तर राहू दे.
कसं आहे? नाही खायचंय त्याला, मग त्याला आवडणारच नाही. मसाला छास एक बघू शकता. आता बड्डेचं तयारी चालू आहे. हे पागल माणूस काय तोंडाला लपवून ठेवलंय. सो आता आपण करतो आहे तयारी, भेटू थोड्याच वेळात. फ्लोअर पण साफ झाला आहे, बघू शकता. तसा तो रोजच करतो.
हा दुसरा भाग, हा दुसरा भाग.
हा बघा, सुकायचा बाकी आहे. आता हे सगळं काढणार, पर्यंत होईल, मग दाखवू तुम्हाला थोड्याच वेळात. बघू शकता मी माझा आउटफिट. सो आता आम्ही रेडी तर झालो आहे.
कुठे
दाखवतो तुम्हाला बर्थडेची प्रिपरेशन काय आहे ते.
कुठे? ठीक आहे.
हे बघू शकता, डेकोरेशन केलेलं आहे.
अरे पंधरा नाही, शंभर ग्रॅम वाले घे ना.
बघू शकता ह्याचा आउटफिट रेडी झाला आहे.
शंभर ग्रॅम वाले दोन घे, मग घे अर्धा किलो.
ह्याला काय झालं ह्याला?
त्यामध्ये
रुद्र बसले आतमध्ये, बघू शकता डेकोरेशन केलं. अजून लोक आली नाही आहेत, ऑलमोस्ट सव्वा नऊ झाले आहेत.
सर्व येतील आता, साडे नऊला येणार सर्व.
बघ ना.
ठीक आहे.
हे टाक.
ती मोठी कुठे दिसत आहे? नाही, ती दुसरी.
दोन नंबर आहे ती.
हा.
हाय.
युट्यूब करते की फोटो काढते का?
काहीतरी करते.
अगं काहीतरी ते बोल, पण ती बोलते.
हे माचीस घे तिथे कपूर.
ओ काका कुठे राहिले सगळे?
बाबा, इथे आता महिला मंडळ आहे म्हणून काय बोलत नाही.
फ्रेंड सर्कल राहिले कुठे?
काय काय
आता जो कोण आहे ना,
बोला बोला बोला, काय नाही, आमचेच नवरे आहेत ती.
नाही नाही, ऐक ना, दुपारी फोन केला नाही, सकाळी केला मी फोन, बाबा काय करायचं ते अरेंजमेंट कर म्हणून.
सोनू, हे बघ. जे
मला बोलला मी येतो ना लवकर, तेव्हा आपण हे करूया.
अगं ते काचेचं असेल ना ठेवायचं ते ठेव त्याच्यावर.
काय
काचेचं
नाही, राहू दे, केली
हा
त्याच्यावर काच
पण.
काय
काय
मग जाणार नाही.
हा
हवा तरी सुटली.
ते लाव कारण का नाही तर राहणार नाही.
पाचव्या मजल्यावरती आहे. तुझ्या घरी जा.
दादा कुठे राहिला? हा
सर्व सर्व महिला बसले ते, जा घरी जा.
कोण काकी? काकीने पहिला नंबर लावलेला.
काकी आलेले मगाशी, त्यांना
काकाच ना उभ्या भडकत राहतात त्यांच्यावर.
ए, खिडकी बंद कर. चला चला.
माचीस बोलतोय.
हे थर्टी नाईन आहे.
थर्टी नाईन खतम हुआ की चालू हुआ?
चालू आहे.
पूर्ण झाल्या.
दादा तिथे
मला वाटलं काय भजनाची पार्टी करते की काय.
हे थर्टी सिक्स म्हणून सांगताय.
हो, तिथे समोरच.
काय करते? चालूच ठेव.
अरे त्यांना बोलवा. थर्टी सिक्स आहे मग उलट करा.
नाही, लिफ्टमध्ये
थर्टी नाईन आहे.
ते काढ ना ती वायर, ती वायर काढ.
लिफ्टला होते चालू
या लोकांना बोलवा.
अध्यक्ष वगैरे आहे खाली,
अगं कोण नाही ठेवलास काय?
नाही.
लिफ्टच्या इथे येत आहेत ते लिफ्टवर.
चालू.
अगं पेढा साखर वगैरे घे, पे पेढा दे नाही तर थोडस त्यांना भरवायला.
हो, राहू दे, केक खातोय. आहे ना केक?
नाईनची डान्स अशी सरळ.
काल भरवला तुमचाच आहे व्हिडिओ मध्ये, एवढा मोठा केक भरवताना.
आता ते ओवायला लागेल.
तांदूळ पडतात त्याच्यात केकमध्ये.
दीदी हाय करते तो उपवास आहे ना, दीदी बसते घरी.
ते साईडला.
जरा पातळ हा.
ते साईडचं ते साईड साईडचं नाही, ते जवळ थोडासा
तो आहे ना घरात. तो मिठू काय करतोय?
ओवाळा.
ओवाळून झाल्याच्या नंतर या कळालं.
हा. सगळं संपलं.
सांग आलेले म्हणून
दीप वगैरे येणार ना चालत नाही.
त्यांना सांग आलेले म्हणून त्या काकी.
काय करतोय?
काकी आलेल्या आलेल्या ते बोलवायला पाठवलं मी सपनाला.
हात लावतो.
ते काका आहे ना, जरा ओरडत असतात काकी.
सपनाला बोलवायला गेली ती.
काका दहशत आहे माझी.
माईक आणलाय दादानी? दादा, माईक आणलाय? ते का आपण लावलेलं ना लास्ट टाइम ह्याच्यामध्ये.
अरे यार, फोटो काढा ना यार.
रुद्रा कुठे गेला?
खाली गेलाय.
अरे बापरे, पप्पाचा फोन बघ ना.
तो बोलवायला गेला, तो गेला कुठे?
काय आलं? वायर लागणार नाही, लागेल ना का? दुसरी दोन कुठे गेले? मग आता
तो बंद कर ना.
खिडकी खिडकी इकडून येते हवा. तोच लाव ना, नाही आपला वाला पहिला आहे ना, तो वाला लाव. पण तू रुद्राला बघ, मग रुद्राला बघ.
काय मला माहिती काय तो मी कुठं शोधायला जाऊ?
ते सर्वांना घे.
तांदूळ कसे चिकटलेच सगळे. आओ काकी.
काकी रागावले.
अरे काका कोण ओरडलं म्हणजे काका काकाला कशाला ओरडताय तुम्ही? जावा, जावा.
कोणच नव्हतं, मी परत गेली.
ते ती आहे कॉर्ड.
काकी बरोबर ऑन टाइम येते, टायमावरती येणार.
तो लाव, तोच लाव.
तो आहे तो.
तो आहे का कनेक्ट केलाय मी त्याला. फक्त चालू कर जरा.
तेवीस तेवीस पे गया.
हो.
लवकर.
ही वन पीस घेऊन आली आहे.
प्रीतीला आहे.
साधा पाहिजे तुला.
तो दे ना, ती झाकणवाली बॉटल आहे ना, केक तोडू नका.
नको आता गोड.
हो, तुमचे हे नाही आले? नाही आले? मी आता येत नाही रात्रीची.
कुठे फिरतोय?
लिफ्टने आले ना, त्यांचा फोटो वगैरे नाही आपण काढणार.
नाही ना, नका काढू. तुमचाच काढा, तुमचाच घ्या.
मोबाईल कुठे तुझा?
सेल्फी घ्या.
तुम्ही येईपर्यंत आम्ही ते हे कंटिन्यू ठेवलंय.
कनेक्ट करा, कनेक्ट सेल्फी घ्या.
सोनू का कुठे बघते मोबाईल? बरोबर हे कर. येतोय की नाही की असं नको करू, वरतीच ठेव.
त्याला मी बॉल द्यायचा.
अंशू पप्पा आले, तू नाकावरती पडला ना.
कनेक्ट आहे ना, चालू केलं काय?
ए रुद्रा कुठे?
काय माहिती, बघते ना एकदा.
अरे रुद्रा ये ना बाबा. अबा अबा आला ये.
खाली गेलेला.
पडलं पाहिजे. थांब रुद्रा, एक मिनिट थांब.
थांब जरा, थांब ना जरा.
आता दिला पण काय करतो आता एवढा जोरात बोलतो.
ये.
म्हणजे बघ हा मी भेटतो. थांब ना, ह्याच्याने अरे मी काय करतो, असा करत होतो.
ये ना इकडे ये ना.
एक मिनिट मला जाऊ दे.
इकडे ये.
हे रुद्र मागे हो.
ए, इकडे.
हे उलट झालंय ते. सरळ कर.
चला.
सरळ कर, सरळ.
ए कांडी विजव खालची, कांडी विजव खालची, ए टेबलची.
अरे कॅन्डल तरी विझवा.
पुढचं बोला पोरांनो.
ए रुद्राच्या पप्पांचा बर्थडे आहे. रुद्राच्या कोण आहे?
अरे खिडक्या तोडल्या की तुम्हाला हवा येईल.
आणि मी तर आता घेतला ना.
हॅपी बर्थडे.
Happy birthday. कुठे आहे बाकीचं सामान? ते
माणसं आली म्हणून आम्ही लपवून ठेवलंय.
असं कसं लपवणार? कॅमेरा लावले आम्ही. हे कागद कोणाला पाहिजे?
अरे गेला अगोदर
कापा, कापा.
मला पडलं ना आता.
आपलं चाकू नाही दिला.
उलटा त्याला.
एक एक एक
त्यांना सेलिब्रेट करायचं असेल तर
उलटा लावतोय.
माझं ऐका ना, ऐका ना.
उलटा लावला.
तिला पण विचारायचं, माझा सातवा जेव्हा बर्थडे होता ना तेव्हा मी भेटलो होतो ना, ह्या लोकांनी सांगितलं की काय माहिती का, जर गिफ्ट आणलं ना तर अजिबात नाही, आणि उद्या तर अजिबात स्पीकरला जाणार नाही पार्टी.
या. फोटो काढ. आता उलटा लावला.
पार्टी करने वाला. हा.
सुरी घेऊन गेला. हे सुरी गेला.
ए बाय, तुझ्या मोबाईल मध्ये लय काढले, आता माझ्या काढायला बस ठेव, ठेव, फोटो, फोटो.
अरे सॉरी सॉरी सॉरी.
अरे हो या लोकांनी. अरे सगळ्यांना दोन्ही पत्र पाठवू.
सुरी घे ना.
जादूगर आणलाय.
हा, चांदूकर. सर्व गायब.
जादूगर, जादू दिखाव.
या लवकर लवकर आज.
इकडे बघा, इकडे बघा सगळ्यांनी.
काढ काढ.
Happy birthday.
Happy birthday. Lata Mangeshkar नाही.
माझा
ते जेवले नाहीत ना.
काय आज गुरुवार आहे.
हा केक चालतो.
हा थांबा, तू मध्ये वरती ये.
अरे तो दुसरा पण आहे ना.
कॉल येतोय कोणाचा?
आता हे तर केबलवाला आहे, मी केबलवाला आहे,
मोबाईल फेकून दे खाली.
मोबाईल फेकून केबलवाला आहे मी.
हो, त्या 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 अध्यक्ष इकडे.
केबल बंधाने फोन करता ना तुम्ही.
जा जा, तोपर्यंत जाऊन ये.
थांब थांब, भगवान ठिकाण लावू दे.
जा तुम्ही तुम्ही उभे राहा, जा मी काढते. जा तुम्ही उभे राहा.
केक बघ, केक बघ.
आता अजून एक अजून एक बाकी आहे बाबा.
ए,
काय लिहिलं काय?
अजून बाकी आहे.
लिहिलं काय? लिहिलं भाऊ.
पिंकी आणली, पिंकी पिंकी आईस्क्रीम भारी आहे ना केक?
गो गोवा गोवा.
ए आता ध्रुवचं काय, रुद्राचा कापा आता. याला बाजूला घे.
कॅन्डल तरी हे करा.
कॅन्डल पाहिजे का?
हा तिकडे घे.
हा काय कॅन्डल तर आण ना, मी कॅन्डल विकत आणले. काय यार,
निलेश निलेश भाऊ thank you.
हे परत मी गिफ्ट आणल्या स्पेशल, पहिलं सांगतोय मी.
उलटा उलटा उलटा. हा
असं मला माहिती आहे काय आणलंय.
परत दादाकडनं गिफ्ट.
काय आणलंय? कोंबडी.
ते पोरेमध्ये राहा. इथं नाना नाही आले.
चला बारा वाजू दे लवकर.
चला घ्या लवकर फटाफट.
त्यांचा फोन येतोय कोणाचा तरी.
कुठे गेला तो? हा कुठे? ए, घे, ये.
तो मी कधीच कट करते, तो सारखा येतोय.
पोरेमधून फोन येतोय.
तर हा तिकडनं दिसतो ना सगळे नाही.
हो काका, वे बरोबर घेतलं नाही तुम्ही.
अरे हवा येते.
सोड सोड,
आवाज
हो हवा येणार, राहू द्या.
चला घ्या घ्या.
कापा असेल तो कापा.
या लवकर परत गिफ्ट दे.
हे लवकर भरवायचंय.
तुम्ही उभे राहा जा काका, मी काढते जा.
कोण
बघ म्हणून मागवले बघ.
हे काय काय आईस्क्रीम आहे?
काका इकडे.
हे गाणं
ए ना, मी तिथे राहतो. वन्स मोर गाणं, वन्स मोर गाणं.
येस.
ते बदलला. पुरतायत ना, पुरतायत ना लोक.
हो.
हा पुरतायत पुरतायत.
हे सगळे येत नाही, हे जवळ जवळ.
हो या पवार.
अरे या बावड्या.
बर्थडे.
ए, या, या, या. या, या. ए, चला.
थांब थांब कर ना. हे नीरज कुठे गेला?
सगळे वेगळं
कुठे?
काय
डॉग.
काय नाही काय नाही
अध्यक्षांना पहिला भरवून
नाही.
बर्थडे बर्थडे भावाचा आहे.
बायकांनी एक पण केक नाही आणला. अध्यक्षाचा बर्थडे अकरा सप्टेंबर.
हे ओ अध्यक्ष, परत गिफ्ट द्या.
मी नाही. ए मागणी. अरे अरे आम्हाला पिकनिकला जायचं म्हणून त्याला की बारी देणार होती. ए मी नाही रे, माझं नाही आहे.
बॅट नाही बॅट. अरे बॅट तर द्यायची.
माझं
असं असं मला का खेळणार अजून एक हवा.
होय कुठे कुठे घ्या. आहे. फोटो काढ, फोटो काढ.
हो काका, इथे या जरा आतमध्ये.
बघ ऋतू भरवणार अध्यक्ष.
हा बनवला, हा नाही बनवला.
हो
कोण बोल? अहो, भरवा लवकर हो.
मी टाकलं ते गाणं यांच्यावर.
या पवारे आलो, पवारे आले, पवारे आले. या.
ए, मंडळाचं गिफ्ट देऊन टाक.
चालू कर, क्लिक केलं तर फोटो पण येतो. व्हिडिओ
होय हो लोखंडे. ए ए.
इथे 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 बाई, तू व्हिडिओ बंद केला.
माझ्याकडे नाही रे, माझ्याकडे गिफ्ट नाही रे. माझ्याकडे नाही गिफ्ट काही सांगतो. काय गिफ्ट माझ्याकडे नाही. तुला भेटणार गिफ्ट.
काय तू खातो?
कोण आहे ते?
अरे बाबा, शुगर आहे, जास्त नका देऊ गोड.
लाला लाल लावला
ये इकडे. ये म्हणजे ये ना यार.
फोटो काय आहे? मला घेऊन राहिली फक्त.
फोटो फोटो घ्या, फोटो घ्या. ओपन ओपन करा, ओपन करा, ओपन करा.
थांब थांब, ये
काय
आणि खाली खाली लागेल.
मोठा बिटा काहीतरी आणला.
परफ्यूम
उलटा आहे.
प्राईम परफ्यूम. अरे वा.
हा हा.
लक्ष्मी, लक्ष्मी आली, लक्ष्मी.
बाबा तुम्ही चांगला बॉल आहे, बॉल आहे तो. पिकनिकला पिकनिकला
तुम्ही सगळ्यांचे घे ना असं व्हिडिओ.
Single single.
माहिती झाली. एक मिनिट.
नीचे लगाया है ना? गैस चालू किया है ना?
हा मॅडम, हा चालू की
अरे चार पाच टिश्यू
हा टेबल काढतो, टेबल.
ए ए प्रीती, फोटो काढूया. काय बोलते?
या या हो, या या, चला बाबा, या महिला मंडळ या.
ए प्रीतीला बोलवा.
फोटो काढ.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. द्या तुम्ही, द्या लेडीज, मी काढतो.
नको, मी
आता काय फोटो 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 घे, व्हिडिओ आहे तो.
हमारा.
मम्मी.
हे दीपा राहिले, हे दिशा ये. अरे ये.
मी दिसत नाही हो. पुढे या ना.
लवकर आला.
गेला खाली.
आमच्या ग्रुपचे
आमचा माणूस खरं नाही बाबा.
सगळ्या बिल्डिंग.
हा, असं बोल.
माझी सकाळ होते.
तेच बोलतोय.
सगळ्या त्यांचीच वाट बघत असतात.
बघू शकता, आता वाजले रात्रीचे बारा आणि त्यामुळे आता एक सेलिब्रेशन संपलं, आता दुसरं सेलिब्रेशनची तयारी चालू आहे.
बारा. एक सेलिब्रेशनचा आम्ही जरा व्हिडिओ नाही काढले.
बिझी होत्या नाही, तीन माकड बसले.